तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
कुरुंदवाडच्या भैरेवाडीत भंडाऱ्याच्या उधळणीत बिरदेव जन्मकाळ सोहळा उत्साहात. येळकोट येळकोट जय मल्हार, बिरोबाच्या नावानं चांगभलाच्या जयघोषात कुरुंदवाडच्या भैरेवाडी येथील श्री बिरदेव मंदिरात जन्मकाळ सोहळा उत्साहात संपन्न झाला. कुरुंदवाड भैरेवाडी येथील बिरदेव मंदिरात मंगळवारी पहाटे मानद पुजारी किरण गावडे यांच्या हस्ते श्री बिरदेव मूर्तीला दुग्धाभिषेक, जलाभिषेक, रुद्राभिषेक घालून काकड आरती, महापूजा करण्यात आली. त्यानंतर जन्मकाळ सोहळा पार पडला. हेडमविधी, भाकणूक, काकड आरती, धनगरी ढोल वादन मिरवणूक, पालखी मिरवणूक आदींसह विविध धार्मिक उपक्रमांनी उत्साही वातावरणात जन्मकाळ सोहळा पार पडला. पाऊस पाणी चांगलं होईल, शेतशिवार भिजतील, मंदिराच्या पायरीची नदी भेट घेईल, धरण भरतील, हाताला काम भेटेल, मोठ्या राजकीय उलथापालथी होईल, दूध गंगेला वाहतील अशी भाकणूक जुगुळचे महासिद्ध रामू पुजारी यांनी केली. मंदिराचे कारभारी नितीन गावडे, तानाजी करमरे, आरेवाडी बिरदेव देवस्थानचे पुजारी नानासाहेब पुजारी आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी धनगरी ढोलाच्या निनादात शहरातील राजवाडा, पोलीस लाईन, मरगुबाई मंदिर, पालिका चौक, बाजारपेठ मार्गे बिरदेव मंदिर अशी पालखी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत आंबील कलश, जलकलश घेऊन महिला भगिनी सहभागी झाल्या होत्या. मरगुबाई मंदिर येथे जुगुळचे महासिद्ध रामू पुजारी यांनी हेडंब ही विधी पूर्ण केली. जगन्नाथ बावरे यांनीही हेडंब खेळ खेळला. भाकणुकीनंतर भक्तांना आंबील प्रसाद म्हणून वाटप करण्यात आली. यावेळी अण्णाप्पा बंडगर, उमेश कर्नाळे, बाबासाहेब गावडे, सुरेश गावडे, दादा कांबळे, आकाराम वावरे, चंदू बंडगर, यशवंत प्रधाने, संभाजी करमरे, चंद्रकांत करमरे, गजानन गावडे, बंटी खटाव, संतोष प्रधाने, प्रशांत वड्डर, उदय सोलनकर, राजू गावडे, भिकू प्रधाने, राजू प्रधाने, किरण बंडगर आदी उपस्थित होते. श्री बिरदेव जन्मकाळ सोहळ्याच्या निमित्ताने बिरदेवाच्या पालखीने येथील हजरत दौलत शहावली दर्ग्याला भेट देऊन गेल्या अनेक वर्षापासूनच्या भेटीची परंपरा अबाधित ठेवली व हिंदू मुस्लिम ऐक्याच्या प्रतीकाचा संदेश दिला. धनगरी डोलाच्या निनादात येळकोट येळकोट जय मल्हार, बिरदेवाच्या नावाने चांगभलं, दौलत शहाच्या नावाने चांगभलं असा जय जयकाराने दरगाह परिसर दणाणून सोडला होता. यावेळी दरगाहचे मुल्ला मुस्तफा मुल्ला, मस्जिद मुल्ला यांनी बिरदेव देवाच्या पालखीचे स्वागत करण्यात आलं. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.